मित्रांनो नमस्कार. आजपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघितले सगळे ते बाहेरचे होते. म्हणजे आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी फॉरेस्ट झालं, तिरुपती झालं, बाहेर आपण किल्ले वगैरे सगळं असं फिरलो. तर आज पहिला व्हिडिओ आहे हा की जो आपण आता घरातला बनवणार आहे. म्हणजे मी आज मयुरीला तिच्या स्वयंपाकामध्ये जी काही आज ती बनवणार आहे, आपण विचारणार आहोत तिला ती काय बनवणार आहे. स्पेशली आज ती माझ्यासाठी काहीतरी बनवते, कारण आमचं जे चॅनल आहे त्याचे आता 2500 सबस्क्राईब होऊन गेलेले आहे. या खुशीमध्ये आम्ही आज काहीतरी नवीन बनवणार आहे खाण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही पण नक्कीच, आणि हे सर्व शक्य हे तुमच्या सर्व प्रेक्षकांमुळे झालेले आहे, कारण तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत जा. तर आजपासून आमचा जो फॅमिली व्हिडिओ आहे, म्हणजे जो घरातला व्हिडिओ आहे, तो आज पहिल्या वेळेसच आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. नक्कीच मी आज पहिली वेळेसच या खुशीमध्ये मयुरीला स्वयंपाकामध्ये तिच्या जे काही करते त्याच्यामध्ये मदत करणार आहे आणि तुम्ही नक्कीच तुमच्या बायकोला स्वयंपाकामध्ये मदत करत जा. तर चला आपण आता मयुरी काय बनवणार आहे, काय करते तिकडे जाऊया. तर चला मित्रांनो. तर मयुरी दरवेळेसच किचन ड्रेस घालत असते किचन मधला, त्यावेळेस आता आज मी हा किचन ड्रेस घालणार आहे. तर या तुम्ही इकडं, मयुरी काय काय बनवते आपण बघू. कसं घालते याला मयुरी आता मला ड्रेस घालून देते. पाठीमागे बांधायचे एकदम. अशा प्रकारे मयुरी पण आता माझे ड्रेस घालण्यामध्ये मदत करत आहे. मी पहिली वेळेसच किचन मध्ये काम करते, कारण आता लोक मी बॅचलर मुलांमध्ये जास्त राहिलो. माझं लग्न झालेलं आहे 5 मेला आणि 5 मे नंतर म्हणजे आताच्या म्हणजे मी 25 वर्षानंतर पहिल्या वेळेसच किचनमध्ये म्हणजे माझ्या मिसेसला, बायकोला, मयुरीला मदत करणार आहे. तर चला आता मयुरीला काय बनवणार आहे आपण तिला विचारू. काय बनवणार मयुरी आज?
पुलाव.
पुलाव बनवणार आहे काय? तर काय काय घेतलंय मयुरीने बघू पुलाव बनवण्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता काजू घेतलेले, हे काय जिरे, हे लवंग, हे काय
ते इलायची,
इलायची घेतलेले, बदाम घेतलेले. आता थोड्यापैकी म्हणजे बाहेरून काही मार्केटमधून काही आम्ही काही जास्त आणलं नाही, पण आज तेवढे 2500 सबस्क्राईब क्रॉस झाले, त्याच्यामुळे या खुशीमध्ये आता या खुशीमध्ये पुलाव बनवणार आहोत. तर तुम्ही बघितलं काय काय घेतलंय मयुरीने. आता कांदा कापते मयुरी, मयुरी पुन्हा मेथी, काय मेथी सॉरी काय कोथिंबीर आहे, बटाटे शिजलेले, मिरची आहे, लसूण आहे, टमाटे आहे, फ्रीजमधून काढलेच आता.
कोथिंबीर,
तर 2 कढाई ठेवले. आता सांगा पुढचं बोला तुम्ही, आता सगळं मीच बोलायला लागलो. काय काय आहे?
ती कढई घ्यायची होती.
इतक्या बारीक आवाजात नको सांगू, सगळ्याला गेलं पाहिजे आपला आवाज.
आता पूर्ण तयारी केल्याच नंतर जेव्हा पुलाव बनवायचा तेव्हा सांगेल मी पूर्ण. आता मी सध्या
बरं, मी एवढा ड्रेस घातला, सगळं घातलं, काय मदत गिदत काय करणार आहे की नाही?
करणार आहे हे लसूण सोला.
लसण सुरू. चला मग, पहिला आपलं किचनचं पहिले काम आहे, लसणापासून सुरुवात झालेली. तर आपण लसणामध्ये तिला मदत करू. या दोन काड्या कशासाठी? बिर्याणी मसाला.
एकच. हा.
आपली कोणती बिर्याणी? व्हेज बिर्याणी आहे. व्हेज बिर्याणी, कारण श्रावण महिना चालू आहे आणि तसं पण नॉन व्हेज मीच खातो, मयुरी काही खात नाही. मयुरीमुळे मलाही घरी खाता येत नाही, त्याच्यामुळे बाहेर खात असतो. तर आपण आता लसण सोलणार आहोत. मयुरी कांदा कापतीये. किती वेळ लागेल मयुरी आपली बिर्याणी बनायला?
अर्धा तास.
अर्धा तास लागेल.
हम्म.
तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार तू? आपले जे युट्यूबर आहे आपले, त्यांनी एवढी मदत केली, आपले 2500 म्हणजे कमी वेळामध्ये, म्हणजे 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपले 2500 सबस्क्रायबर झाले, जे की
आता मी कांदा कापतेय. मला कांदा कापणं झाल्यावर सांगते, कारण मला आता रडायला येते.
<laughs> तिच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
कांदा कापणं झाल्यावर मी सांगतेय.
याचं काय कांदा तसं ठेवायचं का काय?
शिलायचं ते पूर्ण.
पूर्ण शिलायला लागेल.
हम्म.
तांदूळ कोणते आपले? बासमती काय?
हम्म.
मग सांग ना असं <laughs> कोणते तांदूळ?
बासमती तांदूळ आहे हे, इकून हे हे बघा, बासमती तांदूळ घेतलेले आहे. त्यांना परत एक नाव आहे, पण ते आता मला काही आठवत नाही.
मयूर पण जिम्मेदारी पडलेली आता.
मी कधी लग्नाच्या अगोदर स्वयंपाकच केला नाही, पण आता करावं लागेल लग्न झालं तर.
सगळ्यालाच करावं लागतो. आपण आता अशा प्रकारे लसूण शिजलेला आहे, सोललेला आहे.
याच्यात टाका आता. बटाटा कापा आता.
बटाटे कापू.
एक मिनिट, मी टोमॅटो कापून घेते.
आपल्याकडे दोन चाकू नाही.
नाही हाय, पण चालवता नाही येणार ते काय.
तुम्ही बघितला आहे, मयुरीच्या मम्मीने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. लय मोठे चमचे आहे. आता आम्ही घरात तर दोघंच जण आहे, चमचे सगळं दिलेले आहे असं. म्हणजे आई वडील वगैरे आमच्या गावाकडे असतात, आम्ही जालन्याला राहिलो आहे दोघं जण.
अजून एक कटला होता त्याच्यात.
कटलं? बोट कटलं काय? आता बस झालं, याच्यात मी कापतो.
हे उचलून टाकते.
हा, तू कचरा उचलून टाक. मित्रांनो, आम्ही भेळ बनवायचो बॅचलर असलं, म्हणजे बॅचलर होतो तेव्हा. त्यावेळेस टमाटर कापलेले, टमाटर कांदा आपण भेळ बनवलेले असं बऱ्याच जणांनी. चला, मी पण अशा प्रकारे, मी पण 10वीला होतो शाळेमध्ये, श्री शिवाजी हायस्कूलला, त्यावेळेस हाताने स्वयंपाक बनवलेला आहे थोडाफार. पण असं काही नाही की मला किचनमध्ये काम येत नाही. मी थोडंसं मागं सांगितलं व्हिडिओमध्ये की मी कधी हे केलं नाही, पण नक्कीच मी थोडंफार स्वयंपाकाचं काम म्हणजे स्वतःसाठी खिचडी वगैरे बनवता येते मला चांगली. पण आता खूप दिवस झाले त्या गोष्टीला. माझी 10वी होऊन 2014ला माझी 10वी झाली. त्याच्यानंतर आता पहिली वेळेस अशा प्रकारे आपण टमाटर कापून घेतलेले. काढून घ्यायचं कशात?
मिक्स नाही करायचं. नाही नाही, चुकूनच.
मिक्स नको. बटाटा किती कापायचा काय?
म्हणजे थोडा जाडच ठेवायचा. तुम्ही कोण मसाले काढते.
जाड ठेवू का थोडं?
हा.
बिर्याणीसाठी, व्हेज बिर्याणीसाठी बटाटा थोडंसं जाड लागतं असं मयुरीचं म्हणणं आहे. काही चुकत असेल आमचं तर आम्हाला नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगत चला, काही राहिले असेल, कारण आम्ही दोघं पण याच्यामध्ये एवढं काही परफेक्ट नाही. पण नक्कीच मयुरीला मदत म्हणून मी नेहमी, आता छान वाटतं स्वयंपाक दोघं जण करताना, पण नक्कीच मी मयुरीला मदत करत जाईल स्वयंपाकामध्ये प्रत्येक वेळेस. आणि असेच दरवेळेसचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नक्कीच आमचे बघत जा. लोकांना विशेष म्हणजे बऱ्याच जणांना ही गोष्ट खटकत असेल की बरेच जण आपल्या बायकोला स्वयंपाकामध्ये मदत करत नाही. आता बरेच जण म्हणते की बाबा आईला नसेल अशी मदत केली, पण आईसोबत राहण्याचा कधी संपर्क आला नाही जास्त. ज्यावेळेस आला त्यावेळेस आईनं स्वतःच हे करून स्वयंपाक करून खाऊ घातलं. पण नक्कीच आता बायको लग्न झालं, तिलाही स्वयंपाकामध्ये ती माझ्या म्हणजे माझ्या प्रत्येक कामामध्ये मला ती मदत करते. म्हणजे माझा जो व्यवसाय आहे फोटोग्राफीचा, त्या व्यवसायामध्ये ती आता दुकान सांभाळण्याचं पूर्ण काम ती करते. त्याच्यामुळे स्वयंपाकातही माझा अर्धा हिस्सा आहे. जसा तिच्या माझ्या लाईफमध्ये व्यवसायामध्ये अर्धा हिस्सा आहे, तसा आता स्वयंपाकामध्ये मी आज घेणारे अर्धा सहभाग घेतलेला आहे आणि असाच नेहमी घेत राहील.
आपण आता हे आलू बटाटे, हे सॉरी, आलू बटाटे एकच असते, टमाटे हे कापून घेतलेले आहे, पण आता आपण पाण्याने त्याला धुवून काढणार आहोत. पाणी टाकलेलं आहे आपण. थांब ना, गॅस पेटवले काय? तर आता आपण धुवून घेतलेले आहे टमाटे बटाटे, पाणी आपण टाकून देऊ. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आपण बायकोला मदत केली म्हणजे त्याच्यात काही मोठेपणा लहानपणा असं काही नसतो. कारण ती आता ही म्हणूनच नाही, प्रत्येक महिलाचा एक विषय असतो की आपण बघतो की माणसं त्याला मदत करत नाही, काही करत नाही, पण सगळं बाहेरचं काम बघत असतात. पण विषय असा एक असतो, तू तुझं काम चालू दे, मी सांगतो. <laughs> तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा विषय मी आज जो सांगणार आहे तुम्हाला, आणि कुठंतरी मलाही वाटलं ते, कारण आम्ही प्रत्येक वेळेस मी समजा उठतो, आंघोळ करतो आणि मी लगेच मयुरीला म्हणतो चल, कारण माणसाचं असं असतं की बाबा लवकर दुकान उघडलं पाहिजे, सगळ्या काही कामं व्यवस्थित झाले पाहिजे. पण त्या गडबडीमध्ये तिला सकाळी लवकर उठून पाणी तापणं, पाणी तापणं, स्वयंपाक करणं, मग ते डबा पॅकिंग वगैरे करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप सोप्या वाटतात महिलांच्या, पण त्या अतिशय हार्ड असतात. कारण का? कारण मी सांगतो की आता आपण स्वयंपाकामध्ये म्हणजे मदत करतोय बायकोला, तर नक्कीच प्रत्येकाने मदत करणं शक्य तर नाहीये, पण ज्यांना होती त्यांनी नक्कीच आपल्या बायकोला मदत केली पाहिजे. आणि कुठंतरी ह्या मदत कर, कारण काय असतं, स्टार्टिंग बघा, सकाळी तिला उठायचे, पाणी तापायचे, तिचं स्वतःच आवरायचे, सगळ्या परिवाराचं आवरायचे. आता आमच्याकडे तर इथं सध्या कोणी नाही, आमचे आई वडील गावाकडे असतात, पण सगळं स्वयंपाक करून आम्हाला दुकानावर जावं लागतं. म्हणजे तिथलं ते काम बघते, इथलं काम बघते. आणि या सगळ्या प्रकारे या सर्व गोष्टीमध्ये आपण महिलांवर चिडचिड करणं, आणि विशेष म्हणजे महिलांना आपल्याकडून म्हणजे आपल्या बायकोला, माझ्या मित्रांसाठी स्पेशल, बायकोला आपल्याकडून काही जास्त आशा नसते. म्हणजे मी आता बघितलं लग्न झाल्यापासून की मयुरीला माझ्याकडून कसल्याही प्रकारचे गिफ्ट असो, काय असो, पैसे असो, इथले कसले अपेक्षा नाहीये. पण तिला वाटतं की मला नेहमी यांनी साथ द्यावी, माझ्यासोबत राहावं आणि प्रत्येक कामामध्ये मला थोडी मदत करावी. कारण तिलाही वाटतं ना की, कारण ती माझ्या कामात मला मदत करते तसं तिला वाटतं तिच्या कामामध्ये मी थोडीफार मदत केली पाहिजे. पण ती मला कधीच म्हणली नाही की तुम्ही हे काम करा, ते काम करा. तिनं स्वतः केलं, आवरलं, माझ्यासोबत दुकानावर आली. तर अशा प्रकारे मलाही कुठंतरी मनाला वाटलं की बाबा हे तू कुठंतरी चुकीचं होते. तर प्रत्येक मित्राला असं विनंती, ज्यांना शक्य, प्रत्येकाला ही गोष्ट शक्य नाहीये, पण ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच आपल्या बायकोला मदत केली पाहिजे किचनमध्ये. आणि त्याचं एक वेगळं समाधान, आणि विशेष म्हणजे आपल्या हाताने आपण तयार केलेलं या अन्न चव आणि खायला आपल्याला अतिशय चविष्ट लागते. कारण ज्यावेळेस आपण आपल्या बायकोवर चिडतो की आज तू अशी भाजी बनवली, अशी खिचडी बनवली, हा कधी कसं आपण लगेच तणकन बोलून जातो, पण तिच्या मागे तिचे काही कष्ट असतात.
हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधी तुमच्या बायकोला चिडत जाऊ नका. जर कुठं चुकीचं वाटलं असेल तर खरंच माफी मागतो, पण नक्कीच कमेंट करून सांगा की नक्कीच अशी चिडचिड प्रत्येक वेळेस होते. माझ्याकडून झालेली, मी खूप वेळेस मयुरीला बोललेलो आहे, तुमच्याकडून खूप वेळेस झाले असेल, पण ह्या गोष्टी कुठंतरी आपण टाळायला पाहिजे. आणि त्यांच्यासोबत कायम त्यांच्या कामामध्ये त्या जसं आपल्या त्यांचं घर सोडून आपल्याकडे आलेले असतात, तर आपण नक्कीच कुठंतरी आपणही त्यांना मदत केली पाहिजे, ही त्यांची इच्छा असते. बाकी त्यांच्याकडून त्यांना बायकोला आपल्याकडून काही जास्त अपेक्षा नसते. तर मयुरी काय काय करते?
मोहरी.
मोहरी टाकते जिऱ्यामध्ये. तर आता अशा प्रकारे 3 डिश मध्ये काजू बदाम वगैरे मी सगळं लसूण कुटून घेतलंय तिने. नाही नाही, अशा प्रकारे आता थोडस पाणी भरलेले आपण. दोन पाणी तांदूळ किती पाण्याने धुवायचे हे पण तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता तू धुवून घे तांदूळ, आपण पाणी सांडून हे तांदूळ सांडून नाही. हा बघा मित्रांनो, किती मस्त इकडं याला हे आलेले. असं पाहिल्यानंतर तुमच्या जिभेला पाणी आलं असं, माझ्या जिभेला तर पाणी नाही आलं. हा लाकडाचा आहे आणि तू सांडला होता थोडंसं, बरोबर सांडलं. ते हा लाकडाचा चमचा आहे, त्या बोलतो नाही, बोलतो लाकडाचं बोलतो नाही, फ्रोझन चाललं डीमार्टवर आणलं होतं. काय घालून घेऊ त्याला.
ते पाणी मला थोडं.
आणि आता हे होईन कसं?
थांबा मी करते.
व्हेज पुलाव आहे का खिचडी?
व्हेज पुलाव आता.
याला पहिले शिजून घ्यायचं असतं ना, नाही का? हा नाही का?
आपण थोडंसं वेगळं करू. एक मिनिट लाईट.
हजर.
आमच्या हाताला सवय पडली त्याची.
हा तुला सवय. असा हा त्रास सगळा महिलांना सहन करावा लागतो. त्याच्यामुळं व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत. मग व्हिडिओच्या माध्यमातून तरी तुम्हाला यांच्या व्यथा काय असतात हे तुम्हाला नक्कीच कळेल. आता काय कोथिंबीर कधी टाकायची?
कोथिंबीर टाक.
हा नंतर टाकायला लागेल ना वर.
थोडीशी आतमध्ये.
टाकून गेली थोडं ठेवा, नंतर ठेवायचं.
नाही ठेवली ना.
आपण आता याला हलवून घेऊ.
हा वास मात्र खूप छान येतोय, सुगंध.
आता बस झालं, त्याला पाणी टाकायचं आता.
पाणी झालं, आता पाणी टाकलेलं आहे आपण.
पाणीच नाही.
मयुरी आता थोडं व्हिडिओमध्ये कमी बोलते, कारण तिला बोलण्याचा सराव नाही. ती नक्कीच आता पुढच्या व्हिडिओमध्ये आता आपण तिला ट्रेन करणार आहोत बोलण्यासाठी. ती नक्कीच याच्यानंतर व्हिडिओमध्ये बोलून आणि ती येत्या 1-2 महिन्यामध्ये एवढं ट्रेन होईल बोलण्यासाठी की आपले ब्लॉग अतिशय सुंदर होतील. आता आपण पाणी टाकलेलं आहे. किती पाणी टाकलंय?
2 कप, 2 ग्लास नाही, 1.5 ग्लास तांदूळ टाकले ना, तर मग 2 ग्लास पाणी टाकायचं.
2 कप? पाणी ते पिऊन घे ना ते,
शिजायला पाणी लागतं ना त्याला.
आणि नंतर डबल पाणी बॉटल पाणी टाकायचं करून.
नाही, आता कमीच नाही पडत त्याला पाणी.
आता
आता काही नाही, थोडंसं झाकून ठेवायचं त्याला.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता काय याला आग येणार आहे काय?
नाही, आता शिजणार आहे.
आता हे शिजणार आहे आणि शिजल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे हे बनलेलं आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यानंतर आपण आता काय करू, ते मयुरीला दोन शब्द बोलायलो, ती काही बोलते ती विचारू तिला. तर मयुरी, तू आता काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना? आपल्या चॅनलवर त्यांनी आपल्याला एवढा सपोर्ट केला, आपले एवढे मोठे सबस्क्रायबर झाले, आपले एवढे व्ह्यू झाले. हा
त्यांना सांगणार आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
बस एवढंच सांगणार.
लाईक करा, शेअर करा. आणि जशी माझी मदत केली यांनी तशीच प्रत्येक जे पण व्हिडिओ बघत असेल माझे भाऊ, काका जे पण असतील त्यांनी पण तशीच मदत करावी त्यांच्या वाईफला स्वयंपाक बनवण्यात. आता माझं काम पण चालू आहे आणि तुमच्याशी बोलणं पण चालू आहे, कारण खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मला पटापट काम आवरून घ्यायचं आहे. सकाळी शॉपवर जावं लागतं, त्यामुळे चला मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
असेच आमचे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत
आणि काही चुकलं असेल पुलावमध्ये तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि सांगणार नाही का व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा पहिल्यापासून.
कमेंटच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत.
मग ते माझं तर शेवटपर्यंत बघते, स्टार्टिंग पाहणारच नाही.
नाही नाही, स्टार्टिंग पासून.
हा.
स्टार्टिंग पासून बघते ना.
हा, तर तिचं म्हणणं असे, मग तू सांग ना माझं ते, तो म्हणणं मी कसं सांगू, तू सांग.
माझं म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ चालू करसान तेव्हा स्टॉप करूच नका, मध्ये पूर्ण व्हिडिओ बघा.
हा, पूर्ण शेवटपर्यंत नक्की तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता याला उकळी येणार आहे, उकळी.
उकळी नाही, शिजणार ते आता.
शिजणार आहे ते आता.
उकळी आदन टाकल्या देत असते, जशी मॅगीच्या आत मॅगी बनायची असेल तेव्हा येते.
हा, मग आता मला बरेच दिवस झाले, मी 10वीला स्वयंपाक बनवत होतो, त्याच्यानंतर मेस लावली, परिस्थिती गरीब होती.
मग आता श्रीमंत होईल.
नाही, आता कशी श्रीमंत होईल, आणखीन गरीबच परिस्थिती आपली. होईल ना हळूहळू एक एक गोष्ट सगळं. तो स्वप्न नक्कीच मी 100% पूर्ण करायचा प्रयत्न करत, अशाच प्रकारे ते दररोज मदत करत जाईन.
आपल्या
आता हे काढून टाकू का? करून आणखी झालेलं आपलं काम.
काढून टाका आता, नुसतं खायचं काम आहे.
आता खायचं काम आहे, त्याच्यामुळे हे आपला काय काय म्हणते याला, युनिफॉर्म, किचन युनिफॉर्म. हा हॉटेलमध्ये पाहिलेला मी, वर टोपी नव्हती पण आपल्याला. आता ते टोपी यासाठी घालते की असं कसं पडू नये. तू टोपी घालत जाय, नाही तर पन्नी कोण रडत जाय वर.
माझे केस गळतच नाही, मी केस हात लावतच नाही स्वयंपाक.
खरंय. अशा प्रकारे सर्वजणांनी काळजी घेत जा. आणि व्हेज पुलाव आहे आपला, व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव काय असेल ते आता बनलेलं आहे.
गॅस बंद करा.
गॅस बंद करून टाकू आधी. गॅस बंद केलेलं आहे. फायनली हे शिजलेलं आहे वाटतं. शिजलेलंच का हे? थांब थांब, तुम्हाला इकडे बघायला लागेल कारण इकडे हे. अशा प्रकारे आता टेस्ट आपण त्याची नंतर बघू कशी झालेली आहे. नक्कीच आम्ही तुम्हाला खरं सांगू. या बघ, काजू आलेले आहे वर. काजू पहा, काजू काजू. नाही, तुम्ही सगळ्यांनी काजू खाल्ले असं नाही, याच्यामुळे दाखवण्याचं काही नाही, पण वर आला म्हणून दाखवलं, नाही तर काय सगळे काजू गिजू तुम्ही सगळेजण खात असताना आम्ही काही खात नाही. आता पहिली बार टाकला, मी आता पहिली बार काजू खाणार आहे. अतिशय मस्त झालेलं आहे.
वास. चला आता सोबत.
तर वास चांगला यायला, पहिला आला नव्हता म्हणून इतक्यांदा घेतला, चांगला वास यायला लागला म्हणून इतक्या वेळेस घेतलाय. तर चला आता खाऊ आणि टेस्ट सांगू तुम्हाला. ए, याला पकडू का रे?
सटकत त्यांनी सटकत, त्यांनी सटकत, ती पकड चांगली नाही.
ते हे घे ना, हे याला पकडू.
ते मॅगी सारखं सगळं घरातच उडत.
हा, एकदा मॅगी बनवली होती आम्ही, म्हणजे मी नाही, हिनेच बनवली होती, पण असं पकडल्यावर सटकलं होतं. ए, गरम होतं, हातात चटकं बस गरम. तर चला आता आपण इकडे जाणार आहे. स्टँड कोणतं? थांबा थांबा, छोटं खाणे स्टँड राहिलेलं आहे, इकडं ठेवलं त्याचं.
हे छोट्या खाणी स्टँड आहे, स्टँड आपण इथे ठेवणार आहे.
ए ठेवान पटकन, सरकं लागले आता तू.
थांब थांब, स्टँड ठेवलेलं आहे. आता मी इकडं बसतो, पहिले हात धुवून येतो जरा. मयुरी तू पण हात धुवून घे. आता डेटॉलला धुवायला पाहिजे, पण डेटॉल आपल्याकडे नाही अवेलेबल. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता दररोज व्हिडिओ बनवायचे तर उद्या डेटॉल आणू, सगळ्या गोष्टी आणू आपण. थोडे पैशाची कमतरता आहे आपल्याकडे, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, आपल्याकडे पैसे घेत राहील. तर चला आता मस्त जेवू. पहिला एक घास घेऊ दे, म्हणजे व्हिडिओला आपण एंड करू जरा. थांबा, पाणी पाणी ओतून घेऊ. काजू बदाम टाक जरा माझ्या ह्याच्यात. लिंबू खराब झालं का? लिंबू चांगले. चमचा नाही घेतला? हां मग हात कशाला धुतला आपण?
आणते ना,
जाऊ दे आता काय.
हाताने खाल्ल्यावर पोट भरतं.
तर मित्रांनो आता इकडे बघा, तुम्ही इकडे बघा. आता आपण फायनल टेस्ट घेणार आहे. बघू टेस्ट कशी आहे. थोडं साळणी झालेलं आहे पण टेस्टी झालेलं आहे. मिठाचं एवढं आणलं ते डबं कुठं आपलं?
ते दुकानावर
ते शॉपवर नाही झाले. थोडंसं आता मीठ वरून घ्यायला नाही पाहिजे, पण आता मी घेतो, मला सवय आहे.
थांबा,
कारण मिठाचं मला लागतं आणि मला जेवण जमत नाही. लिंबू पिळू थोडं, लिंबाने आणखीन त्याला टेस्ट येईल. ए तू काकड्या नाही काकड्या? हां
काकडी आणते. आहे एक नाही आहे एक मिनिट.
लिंबू. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. मयुरीला टेस्ट घ्यायला, मयुरीला काय, मयुरीची जीभ कशी ते एकदा पाहा लागेल आपल्याला. अरे ती काकडी राहू दे पहिले इकडे. मयुरी काकडी राहू दे, त्यानंतर आम्ही इकडे टेस्ट घ्या. आपले ते प्रेक्षक वाट पाहायला लागले ना, त्यामुळे ते व्हिडिओ लंबा चालला नाही.
मला मीठच कळत नाही तर काय टेस्ट.
तेच काय, तुला टेस्ट कशी लागली एकदा सांग. आता एक नंबर आहे टेस्ट आहे. लिंबू टाकला आणखीन त्याला टेस्ट आली, मीठ टाकलं.
छान छान, खूप छान झालं. तुम्ही हात लावला म्हणून चांगले झाले वाटतं.
नाही, खरं सांग.
खरंच चांगलं झालं.
तुला मिठाची गरज नाही का?
मला मीठच नाही का.
तिला मीठ कमी लागत. तर चला, अशा प्रकारे आपला हा व्हेज पुलाव आहे तो अतिशय छान बनलेला आहे आणि खरंच छान बनलेला आहे. मी सांगितलं आळणी होता, मी तुम्हाला सांगितलं की मी खरंच सांगणार आहे. थोडा आळणी होता, वरून मीठ घेतलं, अतिशय चांगला लागा लागला तेवढा आपण त्याच्या हां.
व्हिडिओ काढणाऱ्याला का उपाशी ठेवायचं? व्हिडिओ काढणाऱ्याला उपाशी ठेवायचं.
हा, व्हिडिओ काढणार नाही नाही नाही, त्याच्यासाठी ताट घेतलेलं आहे पहिले कोण ताट आपण. हां, तर लिंबू टाकलं त्याला आणखीन टेस्ट आलेली आहे. चला आता टाटा बाय बाय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, हात जोडीत नाही, इकडे लागेल खरकटात. खूप खूप धन्यवाद.
आता इथं परत साफ करणे मला.
काय काकडी?
नाही, आता जाऊ दे आता.
खाली कशाला करते?
आता मग ते खिचडी सांडलीच ना खाली, दुसरी डिश नाही आणली मी.
काजू बिजू मस्त लागेल. टाटा बाय बाय, खतम.